मी अशा प्रकारची लांबडी वांगी यूज करणार आहे. ह्याच्यामध्ये मी मध्ये 2 काप देणार आहे, नंतर मग भाजीला सुरुवात करणार आहे. अशा प्रकारे मी वांगी चिरून घेतलेली आहेत, बघू शकता. त्याला असे काप द्यायचे आणि थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकून ते असं ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर मी हे हिरवं वाटण दाखवते तुम्हाला कसं बनवलेलं ते. हिरव्या ग्रेव्हीच्या वाटणासाठी लागणारं हे सगळं साहित्य आहे. त्याच्यामध्ये खोबरं घेतलं आहे मी अर्धी वाटी, 2 कांदे बारीक चिरून घेतलेत, आलं लसूण घेतलं आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडी कोथिंबीर आणि थोडंसं ह्याच्यामध्ये घेतलं हे धणे, तीळ, जिरं हे पण थोडं भाजून नंतर मग मिक्सरला आपण पिसून घेणार आहोत. राहिलेलं थोडंसं पाणी आहे, हे थोडं तेल घेतलं आहे मी, हिरवी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हळद आणि ह्या 4-5 लसणाच्या फोडी. अशा तऱ्हेने मी आता बिडाचा तवा ठेवला आहे, त्याच्यावरती आता मी तेल टाकणार आहे. ह्याला प्रॉपर 2 मिनटं थोडं गरम होऊन द्यायचं. नंतर त्याच्यामध्ये मी ह्या लसणाच्या फोडी ॲड करणार आहे. लसणाच्या फोडी टाकल्याने कोणत्याही भाजीला टेस्ट खूप छान येते. असे टेचून टाकायचे तिला. अशा तऱ्हेने तेल आता गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी लसूण ॲड करते. लसूण थोडी लालसर झाल्याच्या नंतर गॅसचा फ्लेम स्लो करायचा आणि त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं. आणि आता हे प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये असं फ्राय करून घ्यायचं. मसाला भाजायला कमीत कमी 2 ते 3 मिनटं लागतात. अशा प्रकारे असं प्रॉपर हलवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता 2 मिनिटाच्या नंतर वाटणाला असं तेल सुटल्याच्या नंतर वाटण पूर्ण प्रॉपर भाजून झालेलं आहे. 2 मिनिटं असं प्रॉपर हलवून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं वाटण मस्त प्रॉपर भाजून झालेलं आहे, बघू शकता. आता ह्याच्यामध्ये मी हळद, मीठ मिक्स करणार आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आणि हे पण प्रॉपर मिक्स करून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम मसाला पण ॲड करू शकता, मी टाकलेला नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये गरम मसाला. त्याच्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये वांगी टाकणार आहे. त्यांना पण आता प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं. वांग्यामध्ये असा मसाला पूर्ण प्रॉपर मिक्स झाला पाहिजे, असा मिक्स झाला पाहिजे मसाला. आता मी ह्याच्यामध्ये जे वाटपाचं पाणी उरलं आहे ते ॲड करणार आहे आणि एकदा परत प्रॉपर असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते चिपकलं नाही पाहिजे खाली. प्रॉपर मिक्स करून झालेलं आहे. आता थोडीशी वरून मी कोथिंबीर टाकणार आहे ह्याच्यामध्ये. कोथिंबीरने कसं भाजीला टेस्ट पण खूप छान येतो आणि स्मेल पण खूप छान येतो. गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आणि आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे 5 मिनिटासाठी आणि 5 मिनिटानंतर मी चेक करणार आहे प्रॉपर झालं आहे की नाही. असं मध्ये मध्ये आपण चेक करत राहायचा. आता मी झाकण ठेवते ह्याच्यावरती, 5 मिनिटानंतर आपण चेक करूया. 5 मिनिटं झालेले आहेत, आपण आता चेक करूया. बघू शकता तुम्ही किती छान वाटते ते, स्मेल पण खूप छान आलाय. परत असं हलवून घ्यायचं आणि परत ह्याच्यावरती झाकण मारून घ्यायचं 2-3 मिनिटासाठी. आता आपलं वांग्याचं भरतं रेडी झालेलं आहे, बघू शकता.
पूर्ण प्रॉपर शिजून घेतलेलं आहे. आता वांग असं दाबून बघायचं, नरम झालेले असं बघू शकता तुम्ही, प्रॉपर शिजलंय वांग.